आमच्या या भागामध्ये अभिजित साहेबांचं वारं आहे.
अभिजित तायशेटे.
हां.
ते
राधानगरीमध्ये अभिजित तायशेटे यांचा वारा आहे, कारण त्यांनी आमच्या गावासाठी भरपूर खूप कामं केलेले आहे.
बर बर
शिक्षण संस्था काढल्यामुळे जरा संपर्क चांगला आहे.
बर.
त्या कामाच्या जोरावर
हं,
जनता ही साहेबासनीच मत देणार.
हं,
येतं येस 101% 110% 9 तारखेला समजल.
हं. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Digital Kolhapur. जिल्हा परिषदेचं रणांगण पेटत आहे, कारण दिवस कमी राहिलेले आहेत, वेळ कमी राहिलेला आहे आणि जसजसे दिवस पुढे जातील तस तशा डाव प्रतिडाव सुरू आहेत. कार्यकर्त्यांचा उत्साह आहे, नेत्यांचा उत्साह आहे आणि या सगळ्या उत्साहाची जी काही माहिती आहे, जे उत्साह आहे तो तुम्हाला मी दाखवतोय डिजिटल कोल्हापूरच्या माध्यमातून. सध्या मी राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आहे आणि इथं मी गेले बरेच दिवस फिरत होतो. वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये फिरता फिरता या मतदारसंघाचा अंदाजसुद्धा मी तुम्हाला देतोय. मला काय वाटतंय यापेक्षा लोकांना काय वाटतं हे फार महत्त्वाचं आहे. इथं एक तरुण आहेत, आपण त्यांना विचारूया की या मतदारसंघाबद्दल त्यांना काय वाटतंय. काय वाटतंय तुम्हाला राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कुणाचं वारं सध्या तरी दिसतंय?
सध्या आता वातावरण बघायचं म्हटलं तर माननीय अभिजित तायशेटे साहेबांचंच वातावरण आपल्या भागामध्ये आहे.
म्हणजे काँग्रेसचं आहे.
हा काँग्रेसचा आहे.
हां
कारण साहेबांनी सामाजिक म्हणा, शैक्षणिक क्षेत्रातील साहेबांची जी प्रगती आहे किंवा साहेबांच्याकडे बरेच वेळा सत्ता नसताना सुद्धा त्यांनी केलेले सामाजिक उपक्रम किंवा लोकांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगली प्रगती करून भागातील लोकांना रोजगार मिळवून देण्याचं जे चांगलं काम केलेलं आहे.
हां हं, हं. अरे तुम्ही JNSSचे कर्मचारी आहात का?
हो, मी जेनेसीचा कर्मचारी आहे.
अभिजित तायशेटेंचंच कॉलेज आहे ते.
अभिजित तायशेटे साहेबांचंच कॉलेज आहे.
अच्छा
पण मी ज्यावेळी स्वतः शिकत होतो त्यावेळी आम्हाला असल्या कुठल्याही प्रकारची शैक्षणिक सुविधा इथं उपलब्ध नव्हती.
अच्छा.
त्यामुळे आम्हाला बाहेर गावी जाऊन शिकावं लागलं.
हां,
पण आत्ता सध्या साहेबांनी राधानगरीमध्ये कॉलेज उभं करून आमच्यासारख्या बऱ्याच लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे.
रोजगार दिला. हो. बरं. काय वाटते मित्रा तुला या मतदारसंघामध्ये, राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कुणाचं वारं दिसतंय?
आमच्या या भागामध्ये अभिजित साहेबांचं वारं आहे.
अभिजित तायशेटे.
हां.
काय काय वारं, कशामुळं काय वाटते तुला?
त्यांनी आमच्या गावचा विकास केलेला आहे.
बरं.
अडीनडीला ते धावून येतात आमच्या.
हं,
ते आमच्या घरातले कोणतेही काम असू दे, फोन लावला की 2 मिनटं इथं हजर राहणार, अशी या व्यक्ती आहेत ते.
हं. बरं. जनसंपर्क चांगला आहे त्यांचा.
आहे आहे.
बरं. गावात काय कामं झाली?
गावात अशी विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी त्यांनी दूर केलेल्या आहेत.
हं.
त्यांची कॉलेज तिथले आमचे विद्यार्थी तिथं शिकत आहेत.
बरं. म्हणजे इथली मुलं तिथे शिकायला असतात.
आणि होय.
बरं. कॉलेज नसतं तर
कॉलेज नसतं तर आमच्या गावचे विद्यार्थी पुढेच गेले नसते ना, कॉलेज नसतं तर.
म्हणजे बाहेर शिकायला जायला लागलं असतं.
होय.
त्यांचं आमचं वातावरण जास्त
अभिजित तायशेटेंचं वातावरण आहे. बरं. का का काय त्याचं काय कारण आहे?
आणि आम्ही कायम त्यांचा परिचय आहे नाही त्यांचा आणि आमचा.
काय मग येतं तिकडं?
होय, अजिबात आम्ही बाजूला त्यांच्याशिवाय जायचंच नाही.
बरं.
नाही, हां, भारी कामाला काम करण्याचा भाग आहे, कामच आहे.
अच्छा. कसा माणूस आहे अभिजित तायशेटे? कामाचा माणूस आहे. बरं.
नंतर तिथं जाऊन बसा आणि आणि मागं या, ह्यातले काय नाही, असं काम करणारा माणूस आहे.
हां. असलं काय नाही, काम करणारा माणूस आहे. बरं.
होय,
कामं झालीत का त्यांची या गावात? बोगुलकरवाडीत कामं झाली?
भोगुलकरवाडीत नाही, खाली गावामध्ये कामं झालीत.
गावात कामं चालू झाली.
होय, त्यात अडचणी त्यांनी काय केलं, पहिलं आमदारांची त्यांची संघटना नाही काय, त्याच्यामुळं आम्हाला तिथं हे करता आलं नाही.
बरं. बरोबर बरोबर. हां. बरोबर.
कामं म्हणजे दोघांनी कामं आणायची, काय कामं करायची करा, तर आमदारचं काम आहे असं दिसते हो.
हां. बरोबर.
काय आणि आता हे विभाग आहे त्याच्या कारण हां हां खरं तिथनीच चांगला हे ते बसणार.
बरोबर, हे बघतायत आता. हां. बरं.
हां
आता AY Patil इथं आता अभिजित तायशेटे यांच्या बरोबर आहेत, त्याचा परिणाम होईल काय?
होय की हो, काय नाही पण तिथं इथं चांगला होणार, दुसरं काय होणार, ताकद वाढली ताकद.
चांगला परिणाम होईल का नाही? हां. ताकद वाढणार की नाही काँग्रेसची? बरं. अच्छा. मला सांगा की तुम्ही आता सांगितलं की शिक्षणाची पण सुविधा केली आणि रोजगाराची संधी पण त्या कॉलेजच्या माध्यमातून तुम्हाला मिळालेली आहे, तरी तुमच्यासारखे किती तरुण काम करतात तिथं?
आता आमच्यासारख्या जवळपास 100-150 आसपास स्टाफ येत आहे.
अच्छा.
बरं, बाहेर गावलाही 100-150, जवळपास 200-250 टोटल साहेबांचं.
हे सगळे तालुक्यातलेच लोक आहेत?
नाही, तालुक्यातलेच नाही, साहेबांचंच असं काय नाही की आपल्याच भागातले मुलं पाहिजे, कामगार पाहिजे असं नाही. आपल्याकडे पंढरपूर ह्या गावचे सुद्धा कर्मचारी आहेत किंवा सोलापूर, सांगली ह्या ठिकाणचे सुद्धा कर्मचारी आहेत, बाहेरचे पण आहेत.
अच्छा, बाहेरचे पण आहेत.
त्यामुळे काय फक्त भागातलेच कर्मचारी घेतला असं काय नाही, कारण त्यांचा पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे की शिक्षण चांगलं मिळालं पाहिजे.
हां. बरोबर.
फक्त भागातलीच मुलं घेऊन त्यांना शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देऊन बाहेरल्या गावलाही चांगला स्टाफ घेऊन शिक्षणाची चांगली सुविधा उपलब्ध होण्यासाठी बाहेरल्या गावलाही स्टाफ त्यांनी घेतलेला आहे.
अच्छा. काय वाटतंय या परिसरामध्ये तुमच्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये राधानगरीमध्ये?
राधानगरीमध्ये अभिजित तायशेटे यांचा वारा आहे, कारण त्यांनी आमच्या गावासाठी भरपूर खूप कामं केलेले आहेत.
बरं. बरं, काय कामं केलीत?
वैयक्तिक मंदिरासाठी आम्हाला निधी उपलब्ध करून दिलेला आहे.
बरं, मंदिरासाठी?
हो.
कुठल्या मंदिरासाठी?
भैरवनाथ.
भैरवनाथ मंदिरासाठी पण दिले. त्यांचा संपर्क असतो का इकडं?
हो हो, नाही नाही, संपर्क चांगला आहे त्यांचा.
कारण हे फारच दुर्गम वरती आहे थोडंसं. बरं, काय वाटते?
अभिजित तायशेटे.
का, काय कारण?
त्यांचं काम चांगलं आहे त्यामुळे.
काम चांगलं आहे.
होय.
येतं तिकडं ते?
हो, येतात.
कारण आता शिक्षण संस्था काढल्यामुळे जरा संपर्क चांगला आहे.
संपर्क. बरं.
आधुनिक सुविधा पण चांगल्या चालू आहेत.
चांगलं सुरू आहे.
हो.
बरं, काय वाटते का, काय इथं कुणाचं वार आहे?
अभिजित साहेबांचं.
अभिजित तायशेटे.
हो हो.
का, काय कारण?
अभिजित साहेबांनी जी कामं केली आहेत त्या कामाच्या जोरावर जनता ही साहेबांनीच मत देणार.
हां. अच्छा.
होय होय.
काय कामं केलीत, काय सांगाल?
साहेबांनी ही गावातल्या लोकांची रस्त्याची, पाण्याची अशा योजना लावून दिल्या की कुणाला माहीत नसताना त्या योजना आमच्या डोक्यात घालून हे करायला पाहिजे, हे करून घ्या, मी हाय तोपर्यंत करून घ्या, अशी आम्हाला सूचना देऊन काम राबवून घेऊन गावाचा विकास आणि गावाच्या माध्यमातल्या लोकांनी सगळ्यांनी समजावून सांगून हो सगळा आखाडा रचलाय.
अच्छा. कसलं आहे याचं यश त्यांना मिळेल असं वाटते?
होय होय. येतं यश 101% नव 110% 9 तारखेला समजल.
की साहेब किती मताधिक्यानं निवडून येणार आहेत.
अच्छा, मग लीड मिळणार तुम्हाला असं वाटतं?
हा हा हा, निवडून येणार म्हणजे येणारच.
अच्छा अच्छा, एवढा विश्वास आहे तुम्हाला?
हा.
राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मी फिरतोय. इथं एक ज्येष्ठ आहेत, त्यांनी अनेक निवडणुका बघितलेल्या आहेत तुम्ही या तालुक्यातल्या. आत्ता काय परिस्थिती आहे जिल्हा परिषदेची, काय वाटते, कुणाचं वार आहे?
हे बघा, काय माहिती आहे का, जिल्हा परिषदला जे काय होऊ घातलेल्या मतदानाचं जे हा केंद्र, तर काय असतं माहिती आहे का, पैसे देणं आणि मतदान घेणं ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
हां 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 हां, बरोबर.
कारण का, मतदानाचा बाबासाहेबांनी आम्हाला हक्क दिला आहे, परंतु आमच्या समाजाच्या लोकांना निवडून येणारे लोक घेऊन जाण्यासाठी, संगती घेऊन जाण्यासाठी त्यांना चालत नाही.
हं, बरोबर. हं, हं, बरोबर.
फक्त मतदानाचा वापर करून आपली पोळी भाजती कशी हे त्यांचं लक्ष आहे.
हं, हं,
कुणाचं? नेते लोकांचं.
हं,
आता समजा माझ्या पाठीमागे समाज जरी असला किंवा जरी नसला तर मी एक कट्टर काँग्रेस पार्टीचा मी एक कट्टर नेता आहे.
हं, हं. राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मी आहे. वाड्या वस्त्यांमध्ये मी फिरतोय. वाड्या वस्त्यांमध्ये फिरताना इथल्या गावांचा वास, इथल्या शेतीची वेगवेगळी पिकं ही सगळी मला खुणावत आहेत. इथल्या माणसांचे स्वभाव, इथली माणसांची रांगडी बोली आणि त्याचबरोबर दिलखुलास स्वभाव, या सगळ्यांसोबत मी त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेतोय. निवडणुकांबद्दल त्यांना काय वाटतंय, काय वाटतंय या मतदारसंघामध्ये कुणाचं वारं दिसतंय?
अभित साहेबांचं वार आहे.
हां
तसं म्हटलं तर अभित साहेबांनी भरपूर कामं केलेली आहेत.
हां
पंचायत समितीमध्ये त्यांच्या आम्ही पाठीमाग नाही पूर्णपणे.
हां
पंचायत समिती, जिल्हा परिषद, एक जिल्हा परिषद हरले ते शिक्षण सभापती झाले, तरी पण त्याची कामं शाळेत, आमच्या गावाच्या पाण्याची टाकी, मंदिराला 2 मंदिर बांधली गावामध्ये, तळगावमध्येच की, तळगावमध्ये रस्त्यांचं त्याने व्यवस्थित नियोजन लावून दिले.
हां हं, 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 हं. कुठल्या गावात? तळगावमध्ये. हां, बरं.
ते आमदार साहेबांनी पहिले होते.
हां.
आमदार साहेबांच्या बरोबर ते असताना त्यांनी स्वतः स्वतः त्यांनी कामं आम्हाला दिलीत.
हं,
एका एका मुलांची मी गावात स्वतः आमच्या जयराम पाटलाचं उदाहरण घेतलं, त्याच्या मुलग्याला 3.5 लाख निधी ऑपरेशनचा खर्च येत होता, तर त्यांनी आमदार साहेबांना आम्हाला सुचवून दिलं आणि आमदार साहेबांनी त्यांनी पत्र द्यायला लावलं की आमचा कार्यकर्ता आहे, लहान मुलं आहे ते, त्याचं ऑपरेशन करून आम्ही घेतलं.
हं, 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 हं. अच्छा.
अशा बरेच गोष्टी आहेत. डिलिव्हरी असू दे, काय असू दे, गावात मी सगळ्या लोकांनी मी साहेबांचा म्हणून काम करतो आहे, अभि साहेबांचं मी काम करतो आहे.
हं, हं,
पण कुठले असू दे, पेन्सिल असू देत, काही असू देत, कुठले जरी गावात मयत झालं तरी आम्ही बापल्या स्वतः जाऊन त्याचे उचलायचे काम करतो आहे.
हं, हं.
अशी आमची कामाची दृष्टी आहे.
बर
मी स्वतः माझ्यावर सांगितलं ना तुम्हाला, मी जगाचं काय सांगितलं नाही, पण मी कामात एवढा आहे, कुठल्याही गावात काही झालं वाडी गोष्टीत तर मी पुढं असतोय.
बर
काय मयत झाले तरी, काय डिलिव्हरी पेशंट असला तरी मी स्वतः
बरं. मला तुम्ही सांगा की अभिजित तायशेटेंचा प्रभाव इकडं आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हो
आता दुसऱ्या बाजूला Shiv Sena आहे, भाजपा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पण आहे. चौरंगी लढत आहे. या लढतीत अभिजित तायशेटेंचा प्रभाव टिकून राहणार वाटतंय तुम्हाला?
100% टिकून राहणार, कारण त्यांचे यश आहे, कामाचं यश आहे, त्यांनी कामाचंच यश मिळणार आहे.
हां. हं, हं, हं.
आम्ही म्हणून चालत नाही, जनताही जनतेनेच कौल दिला पाहिजे आणि जनताही खंबीरपणे पाठी वाटतो वाटतो वाटतं 100% वाटते.
पण जनतेला वाटतं काय आजूबाजूच्या? हं,
अहो, म्हातारला पण विचारा, माझ्या शेजारी म्हातारे तिला पण विचारा, असं आहे. ती पण तुम्हाला त्या आजारची विचारा.
हां.
भले गावात तुम्ही कुठल्याही माणसाला, वयस्कर माणसाला, तरुण पिढी आहे ती फक्त काय नुसती हो तिची काय त्यांचं मतदान पण नसतंय तर ती नुसतं या आम्ही असं करणार, आमचं तसं होणार, काही नाही यात.
हां. हां.
तुम्हाला 9 तारखेला दिसेल.
हं.
9 तारखेला तुम्हाला प्रकाश पुन्हा गुलाल पडतोय.
हं.
हे तुम्ही बिन कुठलं तुमचे चॅनेल काय मला नाव माहीत नाही, तर पण सांगतो तुम्हाला 9 तारखेला तुम्हाला समजेल.
<laughs> Digital Kolhapur. हां.
आणि डिजिटल कोल्हापूरला तुमच्या 9 तारखेला समजेल.
अच्छा. ओके.
आणि काय तुम्हाला भाषे भाषे पाहिजे बोला.
येणार.
वाड्या वस्त्यांमध्ये अभिजित तायशेटे पोचलेत काय?
प्रत्येक वाडी वस्तीत कुठल्या गावात असं काम केलं नाही की तिथपर्यंत साहेब पोचले नाहीत.
पोचलेत सगळीकडे.
सगळीकडं अशा अशा ठिकाणी ज्या ठिकाणी प्रत्येक पाण्यावर पाण्यासाठी भांडणं होणार त्या ठिकाणचं पाणी प्रत्येकाच्या शेतापर्यंत आणून पोचवायचं कामही चापेवाडीसारख्या वस्तीत वर मांदवड आणि चापेवाडी दोन्ही गावांच्या आणि धुमाळवाडी अशा तिन्ही गावांची एक झरा आहे.
हं. हं. बरोबर. हं. बरोबर. हं.
त्या झऱ्याची प्रत्येक दिवशी पाळी 4 तास, 5 तास, 2 तास अशा पाळ्या ठरवलेल्या होत्या.
बर.
त्या पाळीच्या माध्यमातून प्रत्येक दिवशी भांडणं, ह्या वाडीची त्या वाडीची, त्या गावाची त्या गावाची, अशी भांडणं व्हायची.
अच्छा. लोकांच्यात भांडणं पाहिजे पाण्यासाठी. हं.
आता तो विशेष संपवून टाकला साहेबांनी.
हां.
डायरेक्ट झऱ्यालाच पाईप घातली. प्रत्येक शेतात जे जे क्षेत्र आहे त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये ती ठेवली.
हां. हां.
जिची पाळी आहे ती उघडणे शेतात पाणी, ती उघडणे शेतात पाणी. सारणीचं पाणी शेतापर्यंत पोचू शकत नाही, ते पाणी त्याच्या शेतापर्यंत पाईपलाईन टाकून आणून दिलं. असं काम त्यांनी भक्कम म्हणजे मजबूत केलं. त्या माणसाला माणूस विसरणारच नाही.
निवडून येणार. राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघाच्या वाड्या वस्त्यांवरती मी फिरतोय. मी लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय, त्यांना कसा त्यांचा उमेदवार हवा आहे, त्यांना कसा त्यांचा प्रतिनिधी हवा आहे, येणारं सभागृह जिल्हा परिषदेचं नेमकं कसं असावं, त्याबद्दल त्यांचं काय मत आहे आणि इथं कुणाचं वार आहे हे जाणून घेण्यासाठी मी आलो आहे. काय वाटते का, इथं कुणाचं वारं दिसतंय सध्या?
सरासरी वारा अभिजित तायशेटे यांचं दिसते.
बरं, काय कारण?
कारण म्हणजे गेली 15 वर्ष मागं इथून मागं जी जिल्हा परिषदची माध्यमातून जी कामं होती ती कामं तिने आमची सगळी पूर्ण केलेली आहेत.
हं. हं. बरं.
त्यांच्यामुळे वारं त्यांचंच राहणार.
बरं. त्यांच्या कामाबद्दल बरंच इथे चर्चा आहे. खरंच कामं झालेली आहेत त्यांची पूर्वी?
कामं त्यांनी केलेली आहेत आमची.
बरं. बरं, आता मला सांगा की या मतदारसंघामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घडलेली राजकीय घडामोड म्हणजे AY Patil हे काँग्रेसमध्ये सहभागी झालेले आहेत. त्याचा परिणाम होईल असं वाटतंय तुम्हाला इथं?
होणार की त्यांचं जे वैयक्तिक मतदान आहे हे अभिजित साहेबांना पडलं तर अतिउत्तमच होणार आहे.
हं. हं, हं. AY पाटलांची ताकद आहे इथं?
आहे की मुळापासूनच ते बँकेचे हे असल्यामुळं त्यांचं वर्चस्व आहेच थोडंफार.
हं. हं. अच्छा, त्या वर्चस्वाचा फायदा होईल असं वाटतं.
होणार होणार.
अच्छा.
काय वाटते तुम्हाला, तुमचं काय मत आहे?
नाही, तायशेटे साहेबच येणार आणि तायशेटे साहेबांना चांगलं मदत होणार आमच्या इथनं, हे मत आहे.
काय त्यांच्याबद्दल एवढी चांगली प्रतिमा असण्याचं कारण काय आहे?
नाही, गेली 10-15 वर्ष बघितले त्यांनी, म्हणजे सभापती असताना, म्हणजे शिक्षण सभापती असताना शाळांना मदत किंवा वैयक्तिक किंवा असून द्या किंवा शिक्षण संस्थांनी काढली आहे, तिथं आमच्या लहान मुलांना वगैरे चांगल्या पद्धतीनं हे मिळालं, म्हणजे शिक्षण मिळालं.
हां हां हां, शिक्षण मिळते.
हां, याबद्दल तायशेटे साहेबांना आमची मदत राहणार सगळीकडनं.
बरं, पुढे जाणार आहे मी, यांना एक विचारतो इथं, तुम्हाला काय वाटतंय, काय या भागात काय परिस्थिती आहे?
भागात भागात परिस्थिती जाण्याची म्हटलं तर AY पाटलांच्यामुळं अभिजित साहेबांनी येणे हे शक्यच आहे.
हां, सोड सोड. हो, बरं. AY पाटलांची खरंच ताकद इकडे आहे.
हाय आहे आपल्या भागात म्हणजे चांगलं हे आहे त्यांचं
हो,
आणि 100% सीट येणार, हे 100% आम्हाला अशी ग्वाही देतो मी.
अच्छा. आता इथे भाजप आणि शिवसेनेचे उमेदवार सुद्धा आहेत, त्यांची ताकद इकडे लागेल वाटते?
त्यांची ताकद आहे बघा, शेवटी हे लोकमत आहे.
हां,
हां, लोकमत त्या प्रत्येकाच्या मनातलं काय कोण कुणाचं सांगू शकत नाही, तरी पण आम्हाला जी गॅरंटी आहे ती 100% होणार.
बरोबर बरोबर.
यात काय हो हो 100%.
तायशेटे साहेबांची गॅरंटी तुम्हाला वाटते? अच्छा, मला सांगा, तायशेटे साहेबांचा जनसंपर्क इकडे आहे असं लोक म्हणतात, खरंच जनसंपर्क आहे का हो?
हां, हाय की हाय की
अच्छा,
हाय की हाय की हाय की, त्याच्यामुळं 100% सीट बसणार बसणार बसणार.
जनसंपर्क आहे, सीट बसणार, सीट बसणार असं त्यांनी कॉन्फिडेंटली सांगितलेलं आहे. मी पुढे जातो, इथं अजून एक ग्रामस्थ आहेत, आपण त्यांना विचारूया. तुम्हाला काय वाटतंय, काय काय वातावरण आहे? वातावरण सांगा काय आहे,
ताईसाहेब शेटे साहेब येणारच की आमचं.
येणार असं वाटतंय, काय कारण?
येणार येणार, गॅरंटीच आहे आम्हाला ती.
बरं, तायशेटे साहेब येतात का इकडं?
येतात की, येते येते सगळ्याला.
बरं
मरतू बितूला आमचं झालं तरी आमच्या इकडे तायशेटे साहेब आमच्या इकडे येतातच होमऱ्याला पावला
बरं, प्रसंगाला सगळ्या येतात.
येतात येतात.
बरं, म्हणजे मग आता 7 तारखेला तुम्ही तायशेटे साहेबांच्या बरोबर आहे म्हणा.
होय, त्यांच्यावर पण आहे की आम्ही
बरं,
गुलाल घेऊनच येणार आम्ही तिकडं.
गुलाल घेऊन येणार.
होय होय.
राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मी आहे आणि इथल्या वाड्या वस्त्यांमध्ये मी फिरतोय. लोकांना काय वाटतंय, त्यांचा प्रतिनिधी, येणारा सदस्य, येणारा सभागृह कसं असावं, त्यांना काय वाटतंय याबद्दलची माहिती मी त्यांच्याकडनं घेतोय आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. काय वाटतंय तुम्हाला काका, या तुमच्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये राधानगरीच्या कुणाचं वार आहे सध्या?
आमच्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अभिजित तायशेटे यांचंच वार आहे, कारण कामं त्यांनी केलेले आहेत.
अच्छा, बरं. खरंच कामं झालेत त्यांच्याकडनं, कारण मी खूप जणांकडनं कौतुक ऐकलं आहे त्यांचं.
नाही नाही, कामं झाल्यात.
हां,
आपल्या गावाला पहिलं पाटान पाणी येतं, ते पाणी इथनं पुढं उन्हाळ्यात येतच नव्हतं.
बरं बरं
तिने ते पाईपलाईन घालून जर डायरेक्ट जाग्यावर आता इथं पाणी आहे सध्या रोख चालू आहे.
बरं. पाटाचं पाणी तुम्ही वापरायचं प्यायला वगैरे?
प्यायला होय, तेच.
हां, मग उन्हाळ्यात कसं काय करायचं?
उन्हाळ्यात पाणी आटायचंच हो, मग विहीर होती पहिली, विहिरीतनं आणायचं असं होतं.
हां, अरे बापरे.
आता ते शेतीला पण चालतं आहे, प्यायला पण. प्यायला 3 वेळा त्यांनी जिल्हा परिषद शिक्षण सभापती असताना 3 वेळा स्कीम आपली दुरुस्त करून घेतली.
अच्छा, स्कीम.
5 वर्षात 3 वेळा.
5 वर्षात 3 वेळा काम केलं इकडचं.
3 काम केलं.
आता पाण्याची गैरसोय आहे का नाही?
नाही नाही, पाण्याची काय आता गैरसोय नाही.
अच्छा,
चांगलं आहे.
बरं. तुमच्या गावात आता चाफेवाडी थोडंसं दुर्गम गाव आहे, वरती आहे, या भागामध्ये काँग्रेसचं वारं आहे असं मी ऐकलं, ही खरी गोष्ट आहे?
खरे आहे, खरे आहे. काँग्रेसचं वार आहे, कारण कामच झाल्यात काँग्रेसमुळं.
का लोक खुश आहेत?
हां, लोक खुश आहेत.
बरं.
आणि प्रतिनिधी तसा गोरगरिबासनी खेड्यापाड्यासनी जाणणारा माणूस असल्यामुळं
जाणणारा माणूस आहे.
त्यामुळे लोक
काय शेडे येतात का हो इकडं?
कायम फेरी असते. कुणाचं काय अडचण, कुणाची काय अडचण.
अच्छा, येतात, भेटीगाठी असतात.
होय. होय, येतात. भेटीगाठी असतात, प्रत्येकाची चौकशी असते, कोण काय करतो आहे, कोण काय.
बरं. काय वाटतं तुम्हाला, तुमच्या भागामध्ये अभिजित तायशेटेंचं वारं आहे असं म्हणतात ते का हो?
साहेबांचंच वार आहे.
यांनी सांगितलं म्हणून म्हणताय का तुम्ही?
साहेबांची आत्तापर्यंत तशी कामं भरपूर. आता हे आमच्या गावात मंदिर नव्हतं, मंदिरासाठी हॉल मंजूर करून आणलेला आहे.
बरं बरं.
परत पाण्याची पाईपलाईन घातलेली आहे.
हां.
ही अशी भरपूर कामं आहेत.
आता मला यांनी सांगितलं की पाण्याची टंचाई होती इथं उन्हाळ्यात, मग पाटाचं पाणी यायचं.
पाण्याचं म्हणजे आता पाण्याचं टंचाई म्हणजे मे जून हे आपलं मार्चपासून पाणीच नसायचं, ते आता पूर्ण पाणी असते.
बरं. पाणी असतं आता, पाण्याची टंचाई नाही.
असते असते. पाणी आता 24 तास असते, पाणी असते.
बरं
अशी कामं आहेत किरकोळ.
बरं. त्याच्यामुळे जोर इकडं तायशेटेचा दिसतोय.
जोर साहेबांचाच आहे.
बरं. कुणाचं वारं दिसतं इकडं तुम्ही आजूबाजूला बघताय तेव्हा?
अभिजित साहेबांचंच वार दिसते,
बरं. काय कारण?
कारण त्यांची कामं, त्यांचं मतदारसंघातील लोकांच्याबद्दल असणारा आदर याच्यामुळं
हं. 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 जनसंपर्क आहे का अभिजित तायशेटेंचा इकडं?
आहे की जनसंपर्क भरपूर आहे.
बरं. अजून काय सांगाल?
अजून काय, आमच्या लिंगदेव मंदिरासाठी त्यांनी खासदार फंडातून एक 10 लाख रुपयाचं सभा मंडपासाठी मदत केली, निधी दिलेला आहे.
निधी दिलेला आहे. बरं. वाटते का हो इकडं काँग्रेसचं वारं?
काँग्रेसचं वाढ वाढते.
बरं. टंचाई होती मावशी इथं पूर्वी?
होती होती हिरीतनं आणीत आहो पाणी.
बरं.
आता जाग्यावर आणून दिले अभिजित तायशेटेने दिले.
कुणी दिलं आणून हे? तायशेटेंनी पाणी दिलं.
देवळाला आमच्या सहकार्य केलं आहे त्यांनी.
बरं. मला सांगा, आधी पाणी नव्हतं तेव्हा मग तुमचं कसं काय अडचण काय व्हायची?
होय. पाणीच कोण हेच कुठला पुढारी हेच खाईत नव्हता म्हणल्यावर काय करायचं?
मग तुम्ही कोणाकडे गेला नाहीत की आम्हाला पाण्याची सोय करून द्या म्हणून?
कोण आता पुरुषांनी जाय पाहिजे, आता बाई माणसं जात्यात.
अच्छा. पण पाण्याची खरी अडचण बायकांनाच असते.
हां, बायकाशनीच असते खरं, ते पुरुषांनी जायला लागतं नाही तिथपर्यंत.
बरोबर.
मग पुरुष गेलं तसं
इथली पुरुष मंडळी गेली नाहीत कुणाकडं आम्हाला पाण्याची सोय करून द्या म्हणून?
नाही नाही, शेवटी त्यांच्याकडेच गेलेत मग शेवटी.
तायशेटे साहेबांनीच केलं.
हां, त्यांनीच केलं आमचं काम
बरं. आता पाण्याची काही अडचण नाही.
सगळं सगळं पिक्का बिकाला सगळ्याला पाणी त्यांचंच, शेतीला पाणी त्याचंच.
अच्छा, शेतीला प्यायला वगैरे सगळं पाणी आहे आता.
होय, त्यांनी आम्हाला सहकार्य लय केलं आहे आणि आम्ही त्यासनी सहकार्य करणार करणार करणार.
बरं. अच्छा. तुम्ही सहकार्य करणार त्यांना? अच्छा अच्छा, ठीक.
हां हां.
गुलाल घेऊन येणार असं ते म्हणतात. या सगळ्या वाड्या वस्त्यांवर फिरत असताना राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघाच्या मला इथं अभिजित तायशेटेंचा प्रभाव दिसतोय. अर्थात ह्या एकेरी प्रतिक्रिया नाही आहेत मुळातच, कारण सगळीकडे फिरत असताना जेव्हा मी रँडमली लोकांना विचारतो तेव्हा लोकांकडनं त्या प्रतिक्रिया येत आहेत. अभिजित तायशेटे हे जनसंपर्क असलेले उमेदवार आहेत आणि त्यांनी पूर्वी इथं कामं केलेली आहेत आणि आता त्या जीवावर ते इथं आलेले आहेत, तेव्हा आम्ही त्यांची साथ देणार असं लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. त्यांच्या शिक्षण संस्थांच्या माध्यमातून, त्यांच्या व्यक्तिगत संपर्काच्या माध्यमातून त्यांनी लोकांचं जे काही संघटन उभं केलं आहे ते संघटन त्यांच्या पथ्यावर पडणार आहे, ते संघटन त्यांना विजयाकडे घेऊन जाणार आहे असं दिसतंय. मी या मतदारसंघामध्ये पुढे जाणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे की नेमकी काय परिस्थिती आहे. वाड्या वस्त्यांचा मतदारसंघ आहे आणि सगळ्यात वास्ट मतदारसंघ या कोल्हापूर जिल्ह्यातला हा समजला जातो. अगदी वाकीघोलपासून तो अगदी पडळी, पडसाळी आणि पिरळ वगैरे वेगवेगळ्या मतदारसंघातल्या वेगवेगळ्या गावांमध्ये मी फिरलेलो आहे. इथं नेमक्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया काय येत आहेत, अजून काय या प्रतिक्रियांमध्ये वेगळेपण आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही पाहत राहा Digital Kolhapur.